रिपब्लिकन सेना व समविचारी संघटनांच्या वतीने या ठिकाणी नांदेड येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संघटनात्मक बांधणी समीक्षा व आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे ते या ठिकाणी एक छोटेखानी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि बैठकीमध्ये आम्ही मंथन केलं की नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या काही 9 विधानसभा आहेत आणि नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक जी पुढच्या महिन्यामध्ये जे आहे ते त्याचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. तर या सगळ्या परिप्रेक्ष्याच्या अनुषंगाने काही इच्छुक उमेदवार या ठिकाणी आलेत, त्याच्यावर आमची चर्चा झाली आणि एक आम्ही बुद्धिस्ट मॅनिफेस्टो तयार करून जे आहे ते या निवडणुकीला आम्ही समोर जात आहोत. त्याचबरोबर SC, ST, OBC आणि मायनॉरिटीचे जे काही प्रश्न आहेत या जिल्ह्याच्या अनुषंगाने की जो आमचा जो काही विधानसभेमध्ये विधिमंडळात प्रतिनिधित्व करणारा पक्षाचा जो काही प्रतिनिधी असेल तर त्याच्यासाठी जे आहे ते एक ब्लू प्रिंट तयार करून त्याच्यावर या ठिकाणी चर्चा झाली आणि अशा बैठका सातत्याने होतील आणि येणारी निवडणूक जी आहे ती पक्षाच्या आदेशानं जे आहे ते आम्ही पूर्ण ताकदीनं लढणार आहोत असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण विधानसभा लढवण्यास इच्छुक आहात का?
मी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, पण पक्ष जो काही निर्णय घेईल त्या निर्णयासोबत मी राहील.
सर्वप्रथम नांदेडकरांना जय भीम, आदाब, सत श्री अकाल, नमस्कार. या ठिकाणी जी बैठक घडवून आणली उत्तरचे जिल्हाध्यक्ष आमचे राजूभाऊ सोनसळे आणि आज जे आता महाराष्ट्रामध्ये उद्या विधानसभा लागणार आहे आणि नांदेडला पोटनिवडणूक लागणार आहे, या रणधुमाळीमध्ये आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व जागा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब निवडणार आहेत, निवडणुकीला उभा टाकणार आहेत. पण नांदेड जिल्ह्यामध्ये आज राजूभाऊ सोनसळे यांची लोकसभेचे उमेदवार म्हणून यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. तसेच या ठिकाणी मग उत्तर विधानसभा असेल, लोकसभा असेल, आपलं विधानसभा असेल, या ठिकाणी आमचे अनेक मुस्लिम बांधव आहेत, OBCमधले बांधव आहेत, SCमधले आहेत, STमधले आहेत. आजच आम्ही त्यांचे सर्वांचे नाव ओपन करणार नाही, पण सर्वजण आहेत जी जी कर्तृत्ववान लोकं आहेत, बुद्धिजीवी लोकं आहेत, विद्वान लोकं आहेत, समाजामध्ये ज्यांची ताकद आहे, पकड आहे, समाजासाठी काहीतरी करण्याचं दृष्टिकोन आहे. आमच्याकडे भले राजकीय लोकं जरी आले जे सत्तेमध्ये आहे की नाही अनेक वर्षापासून भोग घेतलेत, पण यांना आम्ही आहे की नाही साहेब आहे की नाही दूर ठेवतील किंवा नांदेडमधून आम्ही त्यांचा विचार केला जाणार नाही. पण ते समाजामध्ये जे निष्ठावंत लोक आहेत, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही या आपलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांना संधी देणार आहोत.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांचा नांदेडचा दौरा वगैरे काय आहे का?
नांदेडचा दौरा तर बिलकुलच आहे, पण आता ते कधी येतील, केव्हा येतील, पण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र कंबर बांधून ते उतरणार आहे, एवढं पक्का आहे.